मित्रांनो, गौतमी पाटीलचा डान्स बघून लोक वेडे का होतात? तरुणाई अक्षरशः कार्यक्रमामध्ये गोंधळ घालतात आणि सगळीकडे चर्चेचा विषय, सगळीकडे गौतमी पाटील मोठमोठ्या हेडलाईन असेल आणि कुठेही बघितलं तरी कुठेही तुम्ही युट्यूबवर कुठेही सर्च केलं तर तुम्हाला गौतमी पाटील दिसते लक्षात मित्रांनो. आता ही गौतमी पाटील आणि तिचं हे सगळे लोक गोंधळ घालतात किंवा लोक वेडे होतात किंवा ही तरुणाई अक्षरशः किती धुमाकूळ घालते, या संदर्भात आपण एक सिक्स्थ सेन्सच्या माध्यमातून बघूया की सिक्स्थ सेन्सचा कसा वापर गौतमी पाटीलकडून होतो मित्रांनो. अनेक लक्ष मी तुम्हाला सांगितलेलं मित्रांनो, सिक्स्थ सेन्सच्या बाबतीमध्ये अनेक प्रत्येक क्षेत्रामध्ये मोठमोठी लोक झालेले, उद्योग असेल, व्यवसाय असेल, तुम्ही डान्स असेल, मनोरंजनाचं कुठलंही क्षेत्र असू द्या मित्रांनो, प्रत्येक क्षेत्रामध्ये मित्रांनो जी लोक यश मिळवतात ना, मोठ्या पद्धतीने मोठी होतात ना मित्रांनो, त्या लोकांना तुम्हाला सांगतो एक त्या धंद्यातलं किंवा त्या व्यवसायातलं किंवा करमणुकीतलं किंवा त्यांचे जे कस्टमर, जर समजा एखादा व्यापारी असेल तर त्याला त्याच्या कस्टमरचं किंवा त्याच्या ग्राहकांची त्याची नस कळाली असेल, नाडी कळाली असेल. म्हणजे तुकाराम संत तुकारामाच्या भाषेत जर आपण जर म्हटलं तर माणसाला मर्म कळालं पाहिजे. एकदा का तुम्हाला नाडी कळाली, एकदा का तुम्हाला समोरच्या लोकांना ऑडियन्सला काय पाहिजे हे जर एकदा तुम्हाला कळालं तर मित्रांनो त्याचा फार उपयोग करून घेता येतो मित्रांनो. sixth sense ज्यांचा जागृत असतो, sixth sense जागृत कसा करायचा, कसा वाढवायचा, कसा कमी, याच्याबद्दल मी अनेक व्हिडिओ टाकलेले. परंतु मित्रांनो आजचा जो विषय आहे विषय आहे तो म्हणजे मी सांगितलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये sixth sense जर जागृत असेल तर माणूस किती यशस्वी होतो आणि तो यश शिखरावर कसा जातो. म्हणून आज आपण गौतमी पाटीलचा विषय घेतलेला आहे. तुम्ही म्हणाल काय विषय घेतला बरं, एखादी डान्सर असेल आणि याचा आणि सिक्स्थ सेन्सचा संबंध कसा असेल? मित्रांनो ही गर्दी का होती, लोक वेडे का होतात, त्याला एक कारणही आहेत आणि सिक्स्थ सेन्सचा फार महत्व. मी तुम्हाला सांगितलेलं आहे की माणसाच्या मनामध्ये प्रचंड विचार असतात, लक्षात घ्या, प्रचंड विचार असतात. आणि मी तुम्हाला सांगितलेलं का सगळी माणसं जी मोठी झालेली, फार मोठी झाली असते ना मित्रांनो, त्यांचा जो पास्ट जर बघितला तर फार संघर्षपूर्ण किंवा ती लोक ध्येयाने पछाडलेली होती किंवा एक तर त्यांना खूप कष्ट करावे लागले, फार अवहेलना, फार अपमान, खूप गोष्टी त्या माणसांना सहन कराव्या लागल्या किंवा एकदम प्रचंड इच्छाशक्ती असून त्यांनी कुठला तरी ध्यास धरलेला होता मित्रांनो, अशी माणसं सक्सेस झालेली आणि त्या लोकांचा नैसर्गिक नैसर्गिकरित्या sixth sense जागृत होऊन जातो. आणि जेव्हा sixth sense जागृत होतो ना त्या व्यक्तीचं काय होतं मित्रांनो, त्याचे विचार एकदम कमी झालेले असतात आणि एकदा विचार कमी झाला का ती व्यक्ती व्हायबल होत नाही, डिस्टर्ब होत नाही, तिच्यावर किती संकट आले तर ती त्याच्यापासून ती तसूभरही ढळत नाही. sixth sense जागृत झालेली व्यक्ती, कारण तिचा एकच ध्येय असतो, एकच फोकस असतो. तुम्ही गौतमी पाटीलचं जर बघितलं, एक तर तिला नस कळालेली, नाडी कळालेली, लोकांना काय लागतं हे तिला कळालेले आणि तुम्ही एवढे वादविवाद होतात, एवढे लोक गोंधळ घालतात, तुम्ही बघितलेले आहे, ती कुठेही हादरत नाहीयेत, लक्षात घ्या. तिचा फोकस आहे, तिचा त्या नृत्यावर प्रेम आहे, डान्सवर प्रेम आहे. लोक म्हणतात, लोक तिच्याबद्दल अपशब्दही बोलतात किंवा लोक काही काही लोक तिचं फार आडनाव बदलण्यापर्यंत गेलेले आहे, पण अनेक लोक तिच्या सपोर्टसाठी आले सुद्धा आलेले. ही साडी घालून डान्स करणारी जी गौतमी पाटील, काही लोक म्हणतात हिने लावणीची वाट लावली किंवा गाण्यांची वाट लावली, मराठी गाण्यांवर थिरकते, लक्षात घ्या. परंतु ती असं कुठेही म्हणत नाही मी लावणी म्हणते, ती स्वतःहून सांगते का मी ऑर्केस्ट्रा आहे किंवा मी डीजे सॉन्ग म्हणते किंवा मराठीतली गाणी म्हणते वगैरे. आता तुम्ही एक बघा मित्रांनो का ही तरुण आहे किंवा एवढी लोक गोंधळ काय घालतात, एवढे वेडे घाल. आता काही गोष्ट तर साध्या सरळ गोष्टी, गोंधळ घालण्याचं कारण सरळ हे काय मी तुम्हाला सांगायची गरज नाही.
जेव्हा कार्यक्रम एकदम मोसममध्ये असतो, जोशामध्ये असतो मित्रांनो, आणि जेव्हा गौतमीचा आदा, गौतमीचा डान्स जर दिसत नसेल तर ते लोक म्हणणार ना खाली बैसेल, त्याच्यावरून वाद वाद होतात, गोंधळ होतात. खरं हे सगळं आयोजकांचा प्रश्न आहे मित्रांनो. परंतु आज जे मी तुम्हाला सांगणार आहे की सिक्स्थ सेन्सच्या दृष्टिकोनातनं अनेक लोक नाचतात. तुम्ही जर बघितलं तर रील करणारे का थोड्या मुली आहेत का, थोडी माणसं आहेत का डान्स करणारी, मग ती काय एवढ्या उच्च टोकावर जात नाही एखादीच गौतमी पाटील. आता तुम्ही जर बघितलं असेल मागच्या काही का-, का-, कालावधीमध्ये तुम्ही बघितलं असेल का सुरेखा पुणेकरांच्या आदा लोक फिदा व्हायचे, त्यांची बैठकीची लावणी असेल किंवा त्यांच्या आदा, त्यांचे जे इशारे, जे काही गाण्यातून जे काही सांगायचं दाखवायचं ना मी म-, मंडळीनो, ते लोकांना आवडायचं, ते अपील व्हायचं वगैरे. त्याच प्रकारे गौतमी पाटीलचं एक पॅकेज जर सगळं जर बघितलं, ती अतिशय स्ट्रगल मधून आलेली आहे. लहानपणीच घर सोडून दिलेलं, बाहेर ती आली, लक्षात घ्या, नातेवाईकांकडे राहिली आणि हे कष्ट करत करत अवहेलना सगळं सहन करत करत एक फोकस गाण्यावरचं प्रेम, याच्या ह्या गोष्टीबद्दलचं तिचं प्रेम आहे, स्वतःच्या जे काही काम करते कार्य त्याच्यावरती, आणि तिने झपाटून कुठल्याही गोष्टीचा विचार न करता त्या गोष्टीच्या सुरुवात. तुम्ही गौतमी पाटीलच्या जर काही गोष्टी बघितल्या असेल तर तुम्ही लोकांना असं का असं अपील होतं, लोक एवढी गर्दी का करतात? तुम्ही बघितलं असेल दिल खेचक आदा. जर सिक्स्थ सेन्सच्या भाषेत जर म्हटलं की एक तर तिचा फोकस आहे, तिला माहिती लोकांना काय पाहिजे, लोकांचे विचार काय आणि करमणुकीचं एक क्षेत्र आहे, लोकांना लक्षात घ्या. आज जर बघितलं मित्रांनो तर प्रचंड धावपळ आहे, प्रत्येकामागं टेन्शन आहे, अनेकांचे उद्योग व्यवसाय चालत नाही, अनेकांना नोकऱ्या नाही, बेरोजगारी प्रचंड वाढलेली, शेतकरी आत्महत्या करताय, प्रत्येकाला आर्थिक टेन्शन आहे, वेगवेगळ्या गोष्टीचं टेन्शन आहे, कोणाला लग्नाचं टेन्शन आहे, कोणाला शिक्षणाचं टेन्शन आहे. आणि या प्रचंड टेन्शनमध्ये ही दबलेली लोक, निगेटिव्ह विचार प्रचंड वाढलेले मित्रांनो. आणि अशा वेळेस लोकांना काहीतरी करमणूक लागते, काहीतरी मनोरंजन लागतं मित्रांनो. आणि जेव्हा मित्रांनो ते मनोरंजन हे सगळं कटकट, जसं तुम्हाला मी सांगितलं का माणसं फार टेन्शनमध्ये, काही लोक बघा म्हणतात मला फार टेन्शन आलं, मग धडाधड सिगारेटचे पाकिटाचे पाकिटं संपवतात, काही माणसं दारूकडे वळतात, व्यसनाधीन होतात मित्रांनो. हे तसाच प्रकार आहे मित्रांनो. तुम्ही गौतमी पाटीलचं जर बघितलं, तिच्या गाणे बघा, तिचा डान्स जर बघितला मित्रांनो, तिच्या दिल खेचक आदा, ती जे करते ते इशारे, मध्येच ती एका जागेवर उभी राहते, लक्षात, लोकांची उत्सुकता ताणते आणि त्याच्यानंतर ती गाण्याची अचानक तुम्हाला सांगतो एकदम आक्रमकपणे ती डान्स करते, लक्षात घ्या. आणि जेव्हा तुम्हाला सांगतो ते नाचायला लागते, एकदम दान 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 जेव्हा स्टेज हलवते, नाचायला लागते, तर त्या अंगावर येतं तिचं नृत्य, लक्षात घ्या. तिची जी आक्रमक शैली, तिचं डायरेक्ट I connection असतं मित्रांनो, लक्षात घ्या. मी सिक्स्थ सेन्सच्या भाषेत सांगतो मी तुम्हाला मित्रांनो, जेव्हा sixth sense जागृत होतो आणि जेव्हा गरिबीतनं अडचणीतून याच्यातनं एखादी व्यक्ती मोठी होते, पुढे जाते, लक्षात घ्या, आणि त्या व्यक्तीचं त्या कलेवर प्रेम असतं, ती व्यक्ती जेव्हा साकारत, ती व्यक्ती बघत नाही कोण मला काय म्हणतं, कोण काय करतं, कोण त्याची तिला त्याच्याशी काही देणं घेणं नसतं. परंतु मित्रांनो जेव्हा एवढी सगळी टेन्शनमध्ये एवढी सगळी मंडळी जेव्हा बघायला जातात ना, काही काळ तिच्या दिलखेचक आदा, तिचं सगळं नृत्यशैली, आक्रमकपणा, दन दन ते स्टेज, ऑर्केस्ट्रा आणि वेगवेगळ्या प्रकारची गाण्या गाणी वगैरे ती जेव्हा म्हणते ना मित्रांनो, तर ही मंडळी काही वेळ ते विसरून जातात.
विसरून जातात, टेन्शन विसरून जातात या सगळ्या गोष्टी. जसं तुम्हाला सांगितलं, लोक दारू पितात, सिगारेट पितात, जेव्हा ही तरुणाई मंडळी त्यांना जेव्हा तिचं ते जर सांग तुम्हाला सांगतो, लोक म्हणतात दिल थांब के बैठो, अशी गर्दी करतात. जेव्हा तरुणाई जेव्हा थिरकते, अनेक बायकाही तुम्ही बघितलं असेल का गौतमी पाटीलच्या कार्यक्रमामध्ये स्टेजच्या समोर अनेक बायका नाचतात वगैरे, आणि तिचा I connection बघा, ती डायरेक्ट जाते, एक महिला असेल, लहान मुलं असेल ते उचलून घेणं किंवा त्या मुलींना हे करणं किंवा प्रेक्षकांमध्ये जे असेल त्यांना डायरेक्ट रिस्पॉन्स वगैरे कनेक्शन, ह्या ज्या गोष्टी करते ना मित्रांनो त्यावेळेस करते, तर त्यावेळेस तर तिचं गाणं असतं, तिचं जे डान्स असतो ना मित्रांनो, तो लोकांना अपील होतो, लक्षात घ्या. आणि मग अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मी तुम्हाला सांगतो गोष्टी असतात या याच्यामध्ये. आणि तुम्हाला मग लोक प्रश्न विचारतात का बाबा नेमकी गौतमी पाटील एवढी चर्चेत काय, का गोंधळ घालतात लोक, आणि हे काय त्याची डान्सची शैली बघितलं असेल तर मित्रांनो ती वेगळ्या प्रकारची, सगळ्या प्रकार त्याच्यामध्ये तुमची लावणी पारंपरिकपणा घातलेला आहे, डीजे घातलेला आहे, आणि ती नाचते ना ती इतकी बिंदास नाचते, जेव्हा ती उड्या मारते अनेक लोक तिच्यावर आरोप पण करतात ती चुकीची हे करते किंवा वेगवेगळ्या आक्रमक हालचाली करते किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इशारे, काही लोक म्हणतात तिचं आम्हाला आवडत नाही, परंतु ज्यांना आवडतं असं मोठ्या संख्येने वर्ग आहे, काही लोक सांगतात आवडत नाही. पण मित्रांनो एकटी गौतमी पाटील आहे का? अशा कित्येक नृत्यांगना आहे, अनेक महिला असतील, नृत्यांगना असतील किंवा नृत्य करणारे पुरुष लोक सुद्धा असतील, ते सुद्धा अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे हावभाव, अनेक प्रकारचे डान्स करतात, सगळ्या गोष्टी करतात, काही वेळा ते अश्लीलतेचाही हे दाखवतात. मग अशी एका गणपतीच्या काळातून, गणेशोत्सवातून, एखाद्या स्टेजमधून पुढे आलेली किंवा एखाद्या इन्सिडन्सने अचानक रातोरात स्टार झालेली गौतमी पाटील आज मात्र मागून मागं वळून बघायला तयार नाही. आज यशाच्या शिखरावरती आहे. कोणी काही म्हटलं तिला त्याच्याशी काही देणं घेणं नाही मित्रांनो, परंतु तिचं जे नृत्य आहे, तिचं जे प्रेम आहे, तिची जी कला आहे ती सादर करते. आणि मोठे छत्रपती संभाजी राजे असतील किंवा मोठमोठे राजकीय पुढारी असतील मित्रांनो, त्या सगळ्यांनी ते तिचे सपोर्ट केलेला आहे आणि लोकांनी तिचा कार्यक्रम शांततेने बघावा, कलेचा आनंद घ्यावा. ज्यांना आवडत नाही त्यांनी बघू नये किंवा ज्यांना जे लोक वाईट बोलतात वगैरे त्यांनी प्रत्यक्षात माझा कार्यक्रम येऊन बघावा, असं सुद्धा गौतमी पाटील आवाहन करत असते मित्रांनो. असा आता हा होता मित्रांनो गौतमी पाटीलचा डान्स. लोक वेडे का होतात, गोंधळ का घालतात याबद्दलचा सिक्स्थ सेन्सच्या माध्यमातून थोडासा आपण त्याची चर्चा केलेली आहे. मित्रांनो गौतमी पाटीलचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.